आज मस्त असे बटाट्याचे पापड बनवलेले आहेत. अगदी घरात सावलीत आरामात बसून हे तुम्ही तुमच्या सवडीप्रमाणे बनवू शकतात आणि खूप सोप्या पद्धतीने बनवता येतात. याच्यातल्या काही टिप्स तुम्ही पाळल्या किंवा त्या पद्धतीने जर बनवलं तर अगदी पहिल्या वेळेस जरी करायला घेतले तरी ते बिघडत नाहीत किंवा आपल्याला करायला कंटाळवाणे वाटत नाहीत. खूप पटपट होतात. आणि कुठलंही उन्हाळा काम करताना आपण एकटे जर असाल तर छोट्या क्वांटिटीमध्ये नक्कीच बनवायला घ्यायला पाहिजे, तर ते व्यवस्थित होतं. चला तर मग बनवूया. यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते 2 किलो आहेत बरोबर. याच्या आता 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे मी. छान शिजवून घ्यायचेत आपले बटाटे. तोपर्यंत इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 100 ते 125 ग्राम आहे अंदाजे, आपली जेवणाची वाटी असते ती. हा साबुदाणा आपल्याला एक 4 ते 5 मिनिट छान फुलेपर्यंत, थोडासा हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटात छान भाजला जातो. हलकासा रंग चेंज झाला किंवा थोडेसे फुललेले दिसले की आपला गॅस बंद करायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आणि याला छान थंड होऊ द्यायचं नंतर. हे आता माझा साबुदाणा भाजलेला आहे. हा आता मी थंड करून मिक्सरला छान बारीक फिरवून घेणार आहे. हे पहा, याला आता एका प्लेटमध्ये काढून मी पहिल्यांदा थंड करून घेणार आहे. आणि हे पहा, आता हे मिक्सरमधून मी काढलेलं आहे. एकदम बारीक अशी, जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक पावडर ह्याची करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता आपले हे पाहू शकता बटाटे देखील आपले छान शिजलेले आहेत. मस्त असे उलेपर्यंत छान शिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे महत्त्वाची टीप म्हणजे बटाटे हे गरम गरम असताना सोलून पटपट घ्यायचे आहेत. थोडासा त्रास होतो, थंड पाण्याचा हात लावून तुम्ही सोलून घेऊ शकता. इथे तुम्ही कंटाळा करायचा नाही किंवा वेळ घालवायचा नाही. बटाटे जर थंड झाले तर नंतर मग ते चिकटपणा येतो त्याला, कडक होतात आणि खिसणीने खिसत देखील नाहीत किंवा मग त्याचे पापडही व्यवस्थित थापले जात नाहीत. जितका तुम्ही गरमागरम ते खिसणीला लावून घ्याल, खिसणीची जी बारीक साईड असते त्या साईडनी हे पटपट आपल्याला नंतर खिसून घ्यायचे आहेत. हे पहा, आता या पद्धतीने मी सगळे सोलून घेतलेले आहेत बटाटे. आणि तुम्हाला एक जण मदतीला असेल तर खूपच छान. आता मिरची घेतलेली आहे इथे मी. मिरची आपल्याला तुमच्या चवीप्रमाणे ती घेऊ शकताय. आणि इकडे बटाटे तुम्ही बघू शकताय खिसायला घेतलेले आहेत मी, खिसणीचा वापर केलेला बारीक साईडनी. आणि आपल्या जुन्या पद्धतीचं जे पुरण यंत्र आहे त्याचा देखील वापर करू शकता. आणि मिरचीची एक काळजी घ्यायची तुम्ही की जेव्हा आपलं खिसून झालेलं असेल बटाटा पूर्ण तेव्हाच मिरची तुम्ही वाटायला घ्या. माझे खिसून झालेलं आहे. आपली ही जी साबुदाणा पावडर आहे साबुदाण्याची केलेली ती घालून घेते मी याच्यात. मी 2 किलोसाठी फक्त 100 ते साधारणतः 125 ग्रॅम साबुदाणा घातलेला आहे. जास्त साबुदाण्याचा वापर केला तर कडक होतात आणि बटाटे गरम गरम खिसल्याचा हा फायदा होतो की ह्या मिश्रणाला चिकटपणा बिलकुल राहत नाही. पापड ही व्यवस्थित पटपट केले जातात. तर मिरची आता ह्याच स्टेजला तुम्हाला बारीक करून टाकायची. अगोदर मिरची बिलकुल बारीक करून ठेवायची नाही. हिरवी मिरची अगोदर तुम्ही बारीक करून ठेवलीत तर ती काळी पडते, मग बटाट्याच्या आपल्या पापडाचा कलर देखील चेंज होतो, काळपट होतात नंतर. याच्यात आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचे. मी परत एकदा सांगते, 2 किलोसाठी एक 100 ते 125 ग्रॅम साबुदाण्याचे पीठ घातलेले. मिरची तुमच्या चवीप्रमाणे घाला. थोडंसं तुपाचा हात लावायला चिकटपणा थोडा आपल्याला लागला, थोडंसं तुम्ही तुपाचा हात लावून असं हे बारीक करू. जास्त तुपाचा वापर करू नका, नाहीतर पापडाला नंतर असा तेलकट वास लागतो जास्त. तुम्ही बघू शकता हाताला. आता याचे असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून आपण लगेचच पापड तयार करायला घेणार आहोत. हे निवांत आरामात तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या आकाराचे हवेत त्या आकाराचे गोळे तुम्ही करू शकता. इथे आता बनवण्यासाठी मी ह्या पुरी मशीनचा वापर केला आहे. 2 प्लॅस्टिकचे कॅरीबॅगचे तुकडे घेतले तर खालीवरी घालायला आणि असं प्रेस करून सोपं जातं पुरी मेकरने, पटपट होतात आणि सगळे एक आकाराचे एका साईजचे होतात. म्हणून मी सहसा यानेच हे पापड करते आणि फार पटपट होतात. हाताखाली एकजण जर तुमच्या मदतीला असेल मग तर अगदी एका तासात तुम्ही हे करू शकताय. हे पहा, आता एका प्लॅस्टिकच्या शीटवरती मी हे घालून घ्यायले. घरातच फॅनखाली हे चालू आहे माझं. आणि नंतर एकदा झाले की आपण उन्हात वाळवू, असे उन्हात वाळ टाकू शकताय वरती, तुमच्याकडे सोय असेल तर. आणि जर सोय वाळवण्याची नसेल तर फॅनखाली देखील हे पापड छान वाळतात.
बघू शकता कलर
पण आपला पांढरा शुभ्र आलेला आहे, काळे पडलेले नाहीत बिलकुल. हिरव्या मिरचीचे हे आता माझे बटाट्याचे पापड छान वाळत आहेत. आणखीन एका पद्धतीने आता तुम्हाला मी पापड हे करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त निघालेले, अजिबात चिकटले नाहीत किंवा ते चिरले गेले नाहीत किंवा फाटले गेले नाहीत. तर दुसऱ्या पद्धतीने करते. 2 किलो बटाटे असेच मस्त शिजवून खिसून घेतलेले आहेत आणि त्याच्यात 1 वाटी साबुदाण्याचा पीठ देखील घातलेलं आहे. आणि इथे मी आता हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरलेलं आहे, 1 ते 2 चमचे. याच्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स जे असतं आपलं, हे याच्यापेक्षा छान राहील आणखीन, त्याने मस्त होतात, त्याने देखील त्याचा वापर करू शकतात. ते आता माझ्याकडे नव्हता आयत्या वेळेला, त्यामुळे मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. परंतु लाल तिखटापेक्षा मला वाटतं की हिरव्या मिरचीचे खूप छान होतात, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून मी हे ही पद्धतीने थोडेसे करून दाखवले आहे. इथे कलर नाही तर हे लाल तिखटाचा कलर आलेला आहे आपल्या ह्या पिठाला. याचे आता गोळे करून ठेवलेले आहेत.
आणि ह्याच पुरी मेकरनी आता मी आता सगळे पातळ अशा आकाराचे हे पापड बनवत आहे. खूप ह्याच्या मदतीने खूप पटपट होतात. तुम्ही डिशचा देखील वापर करू शकता, परंतु ते एका आकाराचे किंवा एका साईजचे एवढे होत नाहीत आणि वेळही लागतो आणि आपले हात पण दुखतात. परंतु ह्या पुरी मेकरनी पटपट होतात. हे आता मी एक एक घालून घेते ह्या प्लास्टिकच्या सीटवरती. तुम्ही बघू शकता थोडासा केशरी कलर आलेला आहे तिखटामुळे. तुम्ही बघू शकता आता हे माझे लाल तिखटाचे झालेले आहेत. याच्यात तुम्ही चिली फ्लेक्सचा वापर केला तर आणखीन छान होतात. लाल तिखटापेक्षा त्याने आणखीन छान चव येते. माझे आता दोन्ही पापड करून झालेले आहेत बटाट्याचे, दोन पद्धतीने आपण केलेले. हे हिरवी मिरची टाकून केलेले पापड आहेत. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसायला लागलेले आहेत. कलरही खूप छान आलेला आहे आणि खूप असे पातळ झालेले आहेत, एकदम कागदासारखे पातळ होतात हे. शेंगदाणे आणि हे पापड नुसते खायला घेतले तरी होऊन जातं, तळायची याला बिलकुल आवश्यकता वाटत नाही. आता आपण लाल तिखट टाकून जे केले होते ते तुम्हाला दाखवते मी. पहा, कलर टाकल्यासारखं वाटते आपल्याला, केशरी कलर टाकल्यासारखं, परंतु याच्यात फक्त मी लाल तिखट टाकलेलं आहे. खूप छान कलर आलेला आहे आणि एकदम पातळ असे झालेले आहेत. खरं तर या पापड्या तळून खाण्यापेक्षा अशाच तुम्ही खाल्ल्या तर खूप छान लागतात. तरी देखील मी तुम्हाला थोड्याशा तळून दाखवते आता ह्या. हे पहा, इतर ज्या पापड असतात किंवा पापड्या असतात त्याच्यासारखे या एवढ्या फुलत नाहीत, परंतु तळल्यावर पण छान लागतात ह्या. केशरी कलरची पापडी तुम्हाला मी तळून दाखवलेली आहे. तशीच हे मिरची टाकून, हिरवी मिरची टाकून जी केलेली होती ती पहा, मस्त अशी फुललेली आहे ही.
हे बटाट्याचे पापड किंवा बटाट्याच्या पापड्या तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून पहा. खूप सोपं आहे आणि पटकन होणारी अशी आहे. खूप सुंदर अशा होतात आणि अगदी वर्ष दोन वर्ष याला काहीही होत नाही. जास्त ऊन वगैरे द्यायची किंवा उन्हामध्ये बसून करायची देखील याला आवश्यकता नाही आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, हे पापड जर तुम्हाला आवडले असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि एकदा ह्या पापड्या नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा.